नमस्कार, Supriya's Kitchen आणि लाईफस्टाईल या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण कुकरमध्ये masale bhat kasa banvaycha हे पाहणार आहोत. त्यासाठी इथे गॅस चालू करून आपण त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर इथे आपण थोडेसे जिरे घालणार आहोत. त्याचसोबत आता इथे आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा. इथे आता आपण 2 मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडीशी तिखट अशी चव येते. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाले भात बनवण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत, पण अशा प्रकारे आपण कुकरमध्ये जर मसाले भात बनवला तर तो झटकीपट होतो. इथे आता आपण भाज्या घालून घेणार आहोत. ज्या काही तुमच्याकडे भाज्या आहेत ते घालून घेणार आहोत. इथे मी बटाटे, गाजर, वरणा, त्यानंतर वाटाणे, फ्लॉवर जे काही आहे ते सगळं घालून घेतलेलं आहे आणि हे छान आपण परतून घेणार आहोत. तुम्ही Supriya's Kitchen आणि लाईफस्टाईल या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका. यावरती आपण झाकण ठेवूयात, म्हणजे भाज्या थोड्याशा लवकर शिजतील. साधारण 2 मिनिटांनंतर आपण कुकरचं झाकण काढलेलं आहे आणि आपण परत हे परतून घेऊयात. यामध्ये आता आपण इथे घालणार आहोत लसूण, खोबरे आणि कोथिंबीर याचं केलेलं वाटण, त्यानंतर थोडासा गरम मसाला, थोडीशी धने जिरे पावडर, त्याचसोबत आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे थोडंसं लाल तिखट आणि हे छान आपण परतून घेणार आहोत. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा. इथे आता आपण एक मोठी वाटी दावट तुकडा तांदूळ घेतलेला आहे, तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता त्यामधलं पाणी काढून यामध्ये आपण घालून घेऊयात. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्की सांगत जावा. आपण अशा प्रकारे खूप साऱ्या भाज्या घालून मसाले भात केला तर लहान मुलेसुद्धा खूप आवडीने खातात. तर हा भात एकदम मस्त असा लागतो आणि झटकीपट होतो. आता हे छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी 2 ते 2.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे.
आणि हे छान आपण व्यवस्थित जरासं ढवळून घेऊयात. तुम्ही अजून हा व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्लीज लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. आता आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे. या पाण्याला आता थोडी थोडी उकळी येत आहे, पाहत आहात तुम्ही. थोडंसं आता आपण हे ढवळून यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला कोणत्या नवीन रेसिपी हव्या असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. यामध्ये आपण मीठ घातल्यानंतर थोडंसं ढवळून घेऊयात, म्हणजे हे व्यवस्थित मिक्स होईल. तुम्ही हा व्हिडिओ लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. यावरती आता आपण कुकरचे झाकण लावून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपण कुकरची वरची शिट्टी काढून घेतलेली आहे, जेणेकरून जेव्हा आपण हे कुकरचे झाकण लावतो तर एकदम वाफ इथे साठली जाते आणि वरचं झाकण उडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण इथे कुकरची शिट्टी नंतर लावायची आहे आणि साधारण 3 ते 4 याला आपण शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता गॅस थोडा थंड झाल्यानंतर आपण यावरती झाकण काढून घ्यायचे आहे आणि यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर अशा प्रकारे कुकरमधला झटकीपट होणारा भात खाण्यासाठी तयार आहे. Thank you.